नमस्कार, मी सचिन राणे, समर्थ सोशल फाउंडेशनकडून. आज आम्ही सावंतवाडी सिंधुदुर्ग येथे डांटस सरांकडे आलेलो आहोत आणि त्यांचे रिझल्ट रिपोर्ट त्यांच्या तोंडून ऐकूया. खूप छान रिपोर्ट आले आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं पूर्ण नाव?
जॉन डान्टस.
आपण सिंधुदुर्ग सावंतवाडीमधून आहात. आपलं वय वर्ष किती आहे?
75.
75. तर साहेब, आपला फॉर्म्युला गेली 5 महिने घेतात, Antox D घेतात, Antox T घेतात आणि Antox Amrut, खास करून Antox Amrut ज्यावेळी काही प्रॉब्लेम्स येत होते त्यानंतर अमृत तुम्ही चालू केलात आणि रिझल्टमध्ये अजून तुम्हाला भर मिळाली. तर जेव्हा आपले फॉर्म्युला घ्यायच्या आधी Fasting किती होती?
Fasting 110 होती.
PP?
PP 250.
आणि HbA1c report किती होता तुमचा?
7.9.
7.9. आता गेली 3 महिने पहिला घेतल्यानंतर फॉर्म्युला काढला, 5 महिने होत आले, तर 3 महिन्यांनी Fasting किती आलेली?
Fasting 90 आली.
आणि PP?
160.
160. आणि HbA1c report?
6.
6 आला. आमचे रिपोर्ट्स पण त्यांनी टाकले आहेत, दिले आहेत. तर ह्या खूप छान रिपोर्ट आले आहेत. अभिनंदन आहे तुमचं. जवळजवळ शुगर मुक्तीकडे चाललं जात तुम्ही. पण इतरही प्रॉब्लेम तुमचे काय काय होते तुम्हाला शरीरात?
पाय जळजळ होणे, डायजेशन, परत डोक्यामध्ये चणचण होणे.
अच्छा, म्हणजे पोट साफ होत नव्हतं, पचनशक्ती बिघडली होती, डायजेशनचे प्रॉब्लेम होते, हे सगळे प्रॉब्लेम्स होते. गेली किती वर्षापासून डायबिटीज आहे तुम्हाला?
10 वर्षापासून.
गेले 10 वर्षापासून प्रॉब्लेम आहे. असा रिझल्ट रिपोर्ट आणि एवढी शांती कधी बघितली होती का?
नाही नाही, भयंकर शांती.
पाय पण तुमचे काळे पडले, ते पण आता बऱ्यापैकी गोरे होत आलेत.
हो.
तर पायामध्ये सुद्धा फरक पडत चाललाय तुमच्या.
हो.
तर आता वय वर्ष तुमचं 75 आहे. तर 75 असताना एक ॲलोपॅथी डॉक्टरांनी तुम्ही भेटला होता आणि त्यावेळी तुम्हाला त्यांनी काय बोलले होते?
75 संपलं.
75 संपलं, पण तुम्हाला काही बोलले होते ना? काय बोलले होते?
आता जास्ती हे नाही.
म्हणजे बाकी काही होऊ शकत नाही. म्हणजे 75 संपलंय ॲलोपॅथी डॉक्टरांच्या माध्यमातून, पण बाकी काही होऊ शकत नाही. मग हे जर होऊ शकत नाही तर आता हे जे रिपोर्ट आले आहेत आणि विश्वास ठेवला, पहिल्या 2 महिन्यामध्ये रिपोर्ट तुमचे थोडेसे वर खाली झाले होते, जरा जास्त आले होते, पण विश्वास ठेवून यांच्या शरीरामध्ये असणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, ते B12 आहे, व्हिटॅमिन D आहे, अजून इतर काही प्रॉब्लेम आहे, ते आमच्याशी सजेस्ट केलं. त्या सजेस्टवर आम्ही त्यांना तसं सजेशन केलं आणि त्यांना काही फॉर्म्युले Antox Amrut पण वाढवायला सांगितलं, तो वाढवला. मग हे सगळं वाढवून झाल्यानंतर आत्ता त्यांचे रिपोर्ट जे नॉर्मल आले, हे सगळे नॉर्मल रिपोर्ट जे आले ते आपल्या ह्या फॉर्म्युल्यामुळे, बरोबर ना साहेब?
येस.
आणि आता 75 वर्षाचे आहात, तर आता काय वाटतं तुम्हाला, किती वयाचे झाल्यासारखं वाटतं?
आता जवळजवळ 50-60.
<laughs> तर असेच हसणं, हे जे हसणं आणि हा जो आनंद आपल्या आयुष्यात येण्यासाठी समर्थ फाउंडेशनचे Antox D, Antox T आणि अमृत घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की नुसतं Fasting PP बघून होत नाही, आमचं कामच HbA1c रिपोर्टवर आहे. HbA1c report हा 3 महिने कंटिन्यू केल्यानंतर येतो आणि 3 महिने कंटिन्यू केल्यानंतर HbA1c report काढायचा असतो. Fasting PP हा फक्त बघण्यासाठी शरीरात अजून काही प्रॉब्लेम्स आहेत का, हे कळण्यासाठी, बघण्यासाठी आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. HbA1c report खूप महत्त्वाचा आहे आणि तो खूप चांगला रिझल्ट रिपोर्ट दिला की तुम्ही हळूहळू शुगर मुक्तीकडे वाटचाल करता. तर समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे मी सचिन राणे आपलं खूप अभिनंदन तुमचं पण करत आहे आणि संस्थेचं पण आभार मानत आहे की असे चांगले रिझल्ट रिपोर्ट येत आहेत. इतरांच्याही आयुष्यात हे असे रिझल्ट रिपोर्ट येऊ, पण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. काय साहेब, इतरांना तुम्ही काय सांगाल?
लोकांनी हा फॉर्म्युला वापरावा, ज्याच्यापासून लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि त्या सगळी जनता महाराष्ट्रातली सुखी होईल.
अच्छा, जर विश्वास ठेवा आणि एकच विषय आहे की विश्वास ठेवा आणि फॉर्म्युले कंटिन्यू चालू ठेवा. रिझल्ट येऊ नको येऊ, पण विश्वास ठेवून कंटिन्यू चालू ठेवा. एंड ऑफ the part असाच असणार आहे की यशस्वी आणि हसण्याचा असणार आहे आणि असाच व्हिडिओ तुमचा येऊ. नमस्कार.